नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जर आपल्या घरामध्ये जर आपलं कोणी ऐकत नसेल तर त्यांच्या जेवणामध्ये ही आवर्जून एक वस्तू टाकावी. तर पहा, ही वस्तू टाकल्यामुळे घरातील सर्व सदस्य जे आहेत ते आपलं ऐकायला लागतील आणि आपल्या मनाप्रमाणे प्रत्येक गोष्टीमध्ये ते आपल्याला साथ देतील. तर पहा, आपल्या घरामध्ये आपण कोणतंही काम करायला जातो किंवा घरातील स्त्रिया असतात, भरपूर काम करत असतात, तरीही त्यांचे कोणतेही बोलणे ऐकून घेत नाही किंवा भरपूर संकटे यायला लागतात आणि त्या संकटाचा एकटेच आपल्याला सामना करावा लागतो. तर काही जे पती आहेत भरपूर काम करत असतात, कष्ट करत असतात, परंतु कधी असं होतं की घरामध्ये त्यांचे कोणत्या गोष्टी ऐकल्या जात नाही किंवा कोणत्या गोष्टी विनाकारण जास्तीत जास्त वाद घरामध्ये होत असतो. म्हणून या सर्व गोष्टीतून निवारण होण्यासाठी आपल्याला जी व्यक्ती आपलं ऐकत नसेल, घरामध्ये वादविवाद घालत असेल व भरपूर आपण कष्ट करत असतो, त्या कष्टाचं आपल्याला मेहनतीचं फळ मिळत नसेल, म्हणून आपल्याला जी व्यक्ती ऐकत नाही किंवा आपल्या मनाप्रमाणे वागत नाही, तर आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये असं माहिती सांगणार आहे की त्या व्यक्तीच्या जेवणामध्ये तुम्हाला एक वस्तू आवर्जून टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे ती जी व्यक्ती आहे ते तुमचं ऐकायला लागेल आणि त्या व्यक्तीची भरभरून प्रगती होईल, घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहील, पैसा हा बक्कळ येऊ लागेल. अशी ही एक वस्तू आहे. तर ती वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या घरातील दुःख असेल, संकट असेल, हे दूर करण्यासाठी हा अत्यंत सोपा उपाय आहे. जे काही उपाय तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे हे सोडवण्यास तुम्ही सक्षम व्हाल. तुमच्या घरातील लहान मुले असेल, मोठे मुले असेल, ते बिघडलेले असेल व तुमच्या घरातील पती जे आहेत ते चिडचिडपणा करायला लागत असेल किंवा तुमचं एकही बोलणं ऐकत नसेल किंवा भरपूर अशा पैशाच्या समस्या तुमच्या असतील किंवा तुमच्या घरामध्ये पितृदोष काही समस्या असतील, तुमच्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती पडलेली असेल, तिचा आजार बरा होत नसेल, तिच्या मा पाठोपाठ भरपूर जण आजारी पडत असेल, या सर्व समस्या ज्या आहेत त्या दूर करण्यासाठी आपल्याला सगळ्यांच्या जेवणामध्ये किंवा आपण जे जेवण बनवत आहात त्या जेवणामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे जे तुमचं कोणतीही गोष्टीमध्ये तुम्हाला माघारी येणार नाहीत किंवा तुमची जी मनातील इच्छा आहे ती लवकर पूर्ण होत असते. आणि मुले जर हट्टीपणा करत असेल तर मुलेसुद्धा तुमच्या ह्या गोष्टी ऐकायला लागतील. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. आजच्या उपायामध्ये असे तीन प्रभावशाली उपाय तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या घराची प्रगती होईल, तुमच्या घरामध्ये धन, ऐश्वर्य, पैसा यामध्ये नेहमी बरकत व्हायला लागेल. तर पहा, प्रत्येकाच्या घरामध्ये जे मुले आहेत हट्टीपणा करायला लागतात, कोणतीही गोष्ट ऐकत नाही किंवा चिडचिड करायला लागतात व काही ना काही रिकामे काम जे आहेत ते करून येत असतात किंवा मुले अभ्यास करत नाही, भरपूर त्यांना राग येतो किंवा घरातील पती पत्नी भांडत असतात, मुलामुळे त्यांच्यात दोघात जास्तीत जास्त भांडणं व्हायला लागतात. असे तुमच्या घरामध्ये जर प्रॉब्लेम होत असेल, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. ज्या समस्या आहेत, दुःख आहे, संकट आहे किंवा कर्ज भरपूर झालेलं आहे, या सर्व समस्याचं निवारण हे तीन उपाय आहेत. तर पहा, घरामध्ये जेव्हा पैसा असतो त्यावेळेस पैसा व्यर्थ कुठंतरी खर्च होत असतो, पण परंतु ज्या घरामध्ये परंतु ज्या घरामध्ये पैसा नाही त्या घरामध्ये भरपूर अडचणी यायला लागतात. कोणतेही हातात काम घेतलेले पूर्ण होत नाही. पैसा नसल्यामुळे घरामध्ये रिकामे वादविवाद होतात, चिडचिडपणा करायला लागतात, घरामध्ये कलहाचं वातावरण व्हायला लागते. घरामध्ये शांततेचं वातावरण नसेल तर घरामध्ये तणावपूर्व अडचण व चिडचिड निर्माण व्हायला लागते. घरामध्ये पैसा नसेल तर एकमेकाचे पटतसुद्धा नाही. घरामध्ये पती पत्नीमध्ये सारखे दररोज एक दोन दिवस झाल्यानंतर सारखे भांडणं चालू होतात, पती पत्नीमध्ये वाद निर्माण होत असतात किंवा घरामध्ये आई आहे किंवा पत्नी आहे त्यांचे एकही गोष्ट जी आहे ती कोणी ऐकायला तयार होत नाही किंवा घरातील जी मुले आहे ते आपले आई वडील काय बोलत आहेत ते सुद्धा ऐकत नाहीत किंवा चुकीच्या संगतीमध्ये राहतात. तर पहा मित्रांनो, जर तुमचे पती पत्नीमध्ये जर वाद होत असेल, त्रास होत असेल तर त्यांना शांत करण्यासाठी व त्यांचे मन जे आहे ते तुमच्याकडं एकाग्र करण्यासाठी तुम्हाला हा अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. उपाय कसा आहे व कोणता उपाय करायचा आहे, चला तर जाणून घेऊयात. जर हा उपाय तुम्ही आज केला शनिवारच्या दिवशी तर तुमचं जे मन आहे ते एकाग्र होईल आणि तुमच्या मनातील ज्या गोष्टी आहेत त्या पूर्ण व्हायला लागतील आणि घरातील वादविवाद कमी व्हायला लागतील, घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील. दुसरा उपाय असा आहे, घरातील जो पितृदोष आहे तो कमी करण्यासाठी जे लहान मुले आहे तर त्यांना पितृदोष जास्तीत जास्त लागत असतो, चिडचिड करायला लागतात, घरामध्ये एकही ठिकाणी राहत नाही किंवा जी भिंत आहे त्याला डोकं मारून घेत असतो किंवा थोडेसे जर आपण त्याला काही दिले नाही तर तो चिडचिड करायला लागतो आणि घरामध्ये लग्नकार्य जमत नाही, घरामध्ये रिकामे वादविवाद व्हायला लागतात व घरामध्ये मुलाच्या शिक्षणामध्ये प्रगती होत नाही. असे हे पितृदोष असल्यामुळे अशा ह्या गोष्टी घडायला लागतात.
आणि तिसरा उपाय करायचा आहे, पैशाच्या ज्या समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये पैसा नसेल तर पती पत्नीमध्ये वाद व्हायला लागतात, कलेश निर्माण होतो, कलह निर्माण होतो, घरामध्ये क्लेश आणि घरामध्ये दुःखाचे वातावरण तयार होते. तर तिसरा उपाय असा आहे, घरामध्ये आजारी व्यक्ती असेल त्या त्यांचा आजार बरा करण्यासाठी उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. तर पहा, तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जात असता, महादेवाला जल अर्पण करत असता, कुत्र्याचे फूल असो किंवा एकशे आठ तांदूळ असेल किंवा पंचामृत असेल, दही असेल, हनी असेल, ह्या वस्तू तुम्ही जेव्हा अर्पण करत असता आणि पूजा करत असताना तुम्हाला ही एक गोष्ट करायची आहे. तर पहा, ती गोष्ट म्हणजे कोणती? तर मग तुम्हाला जी काळी तीळ आहे तर चिमूटभर काळे तीळ तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करत असताना शंभेश्वर महादेवाचे स्मरण करायचे आहे. शंभेश्वर महादेव हा जप तुम्हाला करायचा आहे. सर्वात प्रथम काळे तीळ अर्पण करायचे आहे, नंतर जल अर्पण करायचं आहे आणि त्यावर तुम्हाला एक बेलपत्र अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ह्या दोन्ही ज्या वस्तू आहेत, जसे की काळे तीळ आहेत तर त्यातील दोन तुम्हाला काळे तीळ घरी घेऊन यायचे आहे आणि त्याचबरोबर जे बेलपत्र तुम्ही अर्पण केलेलं आहे तर पहा, बेलपत्र अर्पण करत असताना तुम्हाला उलटं अर्पण करायचं आहे आणि उभे उत्तर दिशेला तोंड करून तुम्हाला राहायचं आहे आणि जे बेलाचं पानाचं देठ आहे ते तुमच्याकडे यायला हवे देठ, अशा पद्धतीने तुम्हाला उभे राहायचे आहे आणि बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्यानंतर ते बेलपत्र आणि दोन जे काळे तीळ आहे ते घरी तुम्हाला घेऊन यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला एक प्रदक्षिणा मारायच्या आहेत. नंतर तुम्हाला महादेवाला म्हणायचं आहे की माझ्या घरामध्ये एक आजारी व्यक्ती आहे, माझ्या मुलाची प्रगती होत नाही किंवा माझ्या घरात कोणी माझं एकसुद्धा गोष्ट ऐकत नाही, तर मला असा एक अत्यंत प्रभावशाली फळ आशीर्वाद द्या की माझ्या घरातील जे सर्व सदस्य आहेत, जसे की पती आहेत किंवा मुलगा आहेत, ते माझे म्हणणे ऐकेल. तर मी रोज तुम्हाला सोमवारच्या दिवशी जेव्हा जमेल तेव्हा रोज शनिवार असो, सोमवार असो किंवा कोणताही वार असो, तर या दिवशी मी तुम्हाला जल अर्पण करेन. असं तुम्हाला महादेवाला शिवशंकराच्या पिंडीखाली डोकं ठेवायचं आहे आणि तुम्हाला हे दोन शब्द बोलायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला बोलायचं आहे की माझे पती जे आहे ते वाईट संगतीत आहे किंवा घरामध्ये मुली जे आहेत ते चिडचिड करायला लागलेले आहेत किंवा एकही गोष्ट ऐकत नाहीत, मुलाची प्रगती भरपूर होत नाही, असं तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावर डोकं ठेवून बोलायचं आहे. आणि त्यानंतर घरी आल्यानंतर तुम्हाला जेवण बनवायचं आहे. शिरा बनवू शकता. शिरा बनवत असताना जे काळे तीळ तुम्ही आणलेले आहेत तर ते तुम्ही त्या शिऱ्यामध्ये टाकू शकता. किंवा मी घरातील मुले असेल किंवा आजारी व्यक्ती असेल किंवा घरातील जे पती आहेत ते खाल्ल्यानंतर त्यांचा आजार बरा व्हायला लागेल व त्यांचं मन जे आहे ते शांत व्हायला लागेल, त्यांची भरभरून अशी प्रगती होईल. म्हणून तुम्हाला हे बेलपत्र आणलेलं त्यांना खाण्यास द्यायचं आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरातल्या सर्व समस्या दूर होत असतात. तर दुसरा उपाय तुम्हाला शनिवारच्या दिवशी करायचा आहे, ज्यामुळे तुमचे जे पित्र आहे किंवा पूर्वज आहे ते तुमच्यावर शांत होऊन किंवा तुमचा जे नैवेद्य आहे किंवा तुम्ही जे पाणी ठेवत आहात किंवा दिवा ठेव लावत आहात, नैवेद्य अर्पण केल्यामुळे जे पित्र आहे ते आपल्यावर शांत होत असतात आणि आपल्याला भरभरून असा आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. तर पहा, आपल्या जीवनामध्ये जर पित्र शांत असतील तर आपल्या कुटुंबामध्ये कधीही जे वातावरण आहे ते बिघडत नाही, घरामध्ये शांततेचं वातावरण तयार होत असते. तर पहा, शनिवारच्या दिवशी तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर तिथे पिंपळाचं झाड असते, तर पिंपळाच्या वृक्षाखाली उभे राहायचे आहे. तर पहा, तुम्ही एक जल घ्यायचा आहे भरून, त्यामध्ये कच्चे दूध टाकायचे आहेत, त्यानंतर साखर टाकायची आहे आणि मोहरीचं तेल तुम्हाला सोबत घ्यायचं आहे, दोन वाती सोबत घ्यायच्या आहेत आणि मोहरीच्या तेलाचा दिवा तिथे लावायचा आहे. आणि जे जल घेतलेलं आहे ते जल अर्पण करत असताना तुमच्या पितराचं स्मरण तुम्हाला करायचं आहे. आजी असेल, आजोबा असेल, त्यांच्या नावाचं स्मरण तुम्हाला तिथे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. तुम्ही एकशे आठ मारू शकता किंवा तुमच्या मनाने जेवढ्या जमेल तेवढ्या तुम्ही मारू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला परत साधं जल घ्यायचं आहे. साधं जल तुम्हाला जी पिंपळाचं वृक्ष आहे त्यांच्या मुळाशी अर्पण करत तुम्हाला ओम महालक्ष्मी नमः, श्री विष्णुदेवाय नमः असा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. कारण पहा, पिंपळाच्या झाडाखाली किंवा झाडावर श्रीहरी विष्णू यांचा विष्णू यांचा वास असतो. तर पहा, माता लक्ष्मी पिंपळाच्या झाडाखाली वास करत असते. त्याचबरोबर जे तेहतीस कोटी देव आहेत ते सुद्धा या पिंपळाच्या वृक्षावर असतात. त्यामुळे पितरांना शांत करण्यासाठी पितरांसाठी हा एक उपाय नक्की करून पहा. तुमच्या घरामध्ये कधीही दुःखाचं वातावरण तयार होणार नाही, घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहत असते. आणि शनिवारच्या दिवशी तुम्हाला जी मुंग्या आहेत पिंपळाच्या झाडाखाली तर त्यांना साखर किंवा तुम्ही दही साखर टाकू शकता किंवा तुम्ही शिरा गोड टाकू शकता मुंग्यांना खाण्याकरता. तर पहा, जे मुंगे आहे त्यांच्यावर आपला जे पित्र आहेत तर जेव्हा त्या मुंग्या त्या प्रसादाला खात असतात तेव्हा जे पित्र आहे ते आपल्यावर आशीर्वाद प्राप्त करून देत असतात आणि आपल्या घरामध्ये जे कुटुंब आहे त्यावर भरभरून प्रगती होत असते. घरामध्ये मुले चिडचिड करत असेल तर ते शांत व्हायला लागतात. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. तुम्ही आवर्जून शनिवारच्या दिवशी करून पहा, नाहीतर सोमवारच्या दिवशी आवर्जून करावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.